नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज 31 जानेवारी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अंत्यविधी होऊन 3ही दिवस झाले नाहीत, म्हणजे आपल्याकडे ज्याला राख सावडणे म्हणतात, आणि लगेच राजकीय चर्चा सुरू झाली. इंदिरा गांधी यांची हत्या झाली आणि त्यांच्या अंत्यविधीच्या नंतर सुरेश भटांनी एक कविता लिहिली होती, संपूर्ण राख गेली, हाडे विकून झाली, ते मागतात आता आपापली दलाली. ते आपल्याकडं जे असे आहेत ना की मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे लोक, किंवा त्यांना कशातही राजकारण, कशातही आपली एक वेगळी अशी संधी दिसत असते. वर्तमानपत्रांनी तर त्यांच्या त्या अपघाताची बातमी आली, एका नालायक महामूर्ख वर्तमानपत्रानं लगेच त्यांची किती कोटी रुपयाची संपत्ती आहे ह्याची बातमी दिली होती, अक्षरशः अर्ध्या घंट्यात. आणि आता बातम्या काय सुरू झाल्या आहेत की NCPच्या नेतेपदी कोण, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, काय चर्चा चालू आहे आणि काय मुद्दा आहे. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आत्ता लगेच कुठल्याच निवडणुका आता शिल्लक राहिलेल्या नाही आहेत. जिल्हा परिषदच्या एक थोड्याशा निवडणुका शिल्लक राहिल्या तेवढंच फक्त. म्हणजे राजकीयदृष्ट्या हॅपनिंग व्हावं असं आता काहीच नाही. हा अतिशय गंभीर असा प्रसंग त्या पवार घराण्यावरती आलेला आहे, त्या पक्षावरती आलेला आहे. कारण की ज्या तडफेनं अजितदादा माझीच राष्ट्रवादी काँग्रेस खरी असं जेव्हा म्हणत होते, त्यांना ते चिन्ह, त्यांना ते नाव मिळालं होतं, त्यांच्याकडे जास्त संख्येनं आमदारही निवडून आलेले होते आणि आताच्याही महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये शरद पवारांच्यापेक्षा उजवं यश त्या दोघांमध्ये अजितदादांना प्राप्त झालेलं होतं. आणि अशामध्ये नेमका काळानं घाला घातला आणि अजित पवारांनाच हिरावून घेतलं. अभूतपूर्व असा पेच प्रसंग राष्ट्रवादी काँग्रेसच्या समोर उभा राहिलेला आहे, पवार घराण्यामध्ये उभा राहिलेला आहे. अगदी कर्तृत्ववान जो मुलगा असतो प्रत्यक्षामध्ये सगळं काही त्याच्या खांद्यावरती सगळं पुढचं हे असतं. आणि ते शोलेमधला जो तो करुण प्रसंग आहे, बाप के कांधे पे बेटे का जनाजा, असा तो जो डायलॉग आहे, ते सगळा तसा प्रसंग प्रत्यक्ष परवा 2 दिवसापूर्वी सगळ्यांनी बघितला. ज्येष्ठ नेते शरद पवार पूर्णपणे म्हणजे त्यांची मनस्थिती उद्ध्वस्त झालेली, दुःखांचा एवढा मोठा पहाड कोसळलेला, तरी त्यांनी धीरानी हा अपघातच आहे, घातपात नाही, कोणी नको त्या वावड्या पसरू नयेत असं अतिशय गांभीर्याने सांगितलं. त्याच्यावरती एक पडदा पाडला. आता त्यांच्या त्यांच्या पातळीवरती, कुटुंबाच्या आणि राजकीय पातळीवरती निर्णय होतील आणि त्याचे परिणाम व्हावेत असं सध्या काहीच घडलेलं नाहीये. पण बातम्या कशा रंगवायच्या बरं, त्याच्यातही अजून पुन्हा ह्याच्यातलंही काही लोक कसे भाजपमध्ये सामील होते. भाजपमध्ये सामील व्हायचा मुद्दाच कुठे येतो होता?
भारतीय जनता पक्षाचं सरकार सध्याचं महाराष्ट्रातलं म्हणजे जे आहे अगदी बहुमताच्या जवळपास त्यांना आमदार आहेत, 132 आणि 145 पाहिजे, 13 आमदार फक्त कमी आहेत. ते 13 आमदार पाठिंबा देणाऱ्या बाकीच्यातून किंवा एकनाथ शिंदेचा तर अख्खा गट बरोबर आहे, म्हणजे अजित पवार यांचा गट पूर्णपणे बाजूला ठेवला तर सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकीय स्थितीत काहीच फरक पडत नाही. केंद्रामधून शरद पवार आणि अजित पवार दोघांचेही खासदार बाजूला केले तरीही काही फरक पडत नाही. पण हा जो घाणेरडा प्रकार आपल्याकडे सुरू आहे की ते भाजपमध्ये सामील कसे होणार, त्यांचं एकत्रीकरण कसं होणार किंवा काही नाही, हा फुकटच्या मधल्यामध्ये वावड्या म्हणजे उडवल्या का जातात? प्रत्यक्षामध्ये जेव्हा अजित पवार आणि शरद पवार एकत्र येऊन त्यांनी दोन महानगरपालिकांच्या निवडणुका Pune आणि पिंपरी चिंचवड लढवलेल्या सुद्धा होत्या. अजित पवार जेव्हा हयात होते तेव्हा त्यांच्या ह्या सगळ्या राजकीय याच्याबद्दलची चर्चा करता येऊ शकत होती, बोलता येतं, त्यांना यश मिळो किंवा अपयश मिळो. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना फारसं यश मिळालं नाही आणि त्याच्या नेमकं उलटं विधानसभेमध्ये चांगलं यश मिळालं. ही सगळी चर्चा अजितदादा हयात होते तेव्हा करता येत होती, त्याला काही अर्थ तरी होता. आज त्यांच्या मृत्यू पश्चात म्हणजे अजूनही म्हणतात ना जसं की बाबा ते राखही सावडलेली नाही, लगेच चर्चा सुरू, हा गट कुठं सामील होणार आहे, ते एकत्र कसे येणार आहे, त्याच्या नेतृत्वपदी कोण बसणार आहे, ही नेमकी काय वृत्ती झालेली आहे आपल्याकडं. ही जी मानसिकता होऊन बसलेली आहे ना विचित्र अशी राजकारणामध्ये, स्वतः शरद पवारांनीच काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे, मला वाटतं 2009च्या निवडणुकांच्या मागची पुढची गोष्ट आहे, म्हणजे 2004ला राष्ट्रवादी काँग्रेस हा सगळ्यात जास्त मोठा संख्येचा असा म्हणून पक्ष निवडून आलेला होता विधिमंडळात. आणि मला वाटतं नंतरच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पवार बोलत होते की आता हे राजकारण राजकारण बस करा. विशेषतः मराठा समाजातल्या तरुणांना त्यांनी सांगितले होते की बाकीचे कितीतरी तुमच्या करिअरला, तुमच्या कर्तृत्वाला वाव देणारे क्षेत्र असताना सगळ्यांनी उठून राजकारणात यावं असं काही नाही. बाकीच्या खूप मोठ्या गोष्टी 1990च्या नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये बाकीच्या सगळ्या क्षेत्राचा विस्तार होत असताना सरकारचं नियंत्रण नावाची गोष्ट मर्यादित होत गेली, कमी होत गेली. जगभरात घडलेले, भारतात घडलं असं नाही. लायसन कोटा, परमिट राजनी सगळं जे आवळून ठेवलेलं होतं ते मुक्त व्हायला सुरुवात झाली आणि शेतीचं एक क्षेत्र जर सोडलं, जी आम्ही नेहमीच टीका करतो, बाकीचे बहुतांश क्षेत्रही मुक्त झाली. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला प्रचंड मोठी संधी, तुमच्या कर्तृत्वाला संधी, तुमच्यामध्ये जी काही प्रतिभा आहे, कौशल्य आहे, त्याला संधी इतर क्षेत्रात असताना सगळ्यांनी ते राजकारणात यायचं, सगळ्यांनी परत पुन्हा त्या राजकारणाची चर्चा करत बसायची. आणि अगदी आता हे जे अतिशय कठीण असा प्रसंग आहे त्याच्यातही चर्चा काय करायची, राष्ट्रवादी दोन्ही एकत्र येणार का, त्याच्या नेतेपदी कोण असणार आहे आणि बाकीचं काय, आणि कोणाला मंत्री करणार, उपमुख्यमंत्रीपदी आता सुनेत्रा पवारांना बसवणार का.
का सुप्रियाताईंना केंद्रातून खाली आणून उपमुख्यमंत्रीपदी बसवा आणि तिथली निवडणूक घ्या, बिनविरोध, काय वाटेल त्या चर्चा काहीच कारण नसताना ज्याचा काही उपयोग नाही. आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये शरद पवार यांचं घराणं पूर्णच्या पूर्ण किंवा राष्ट्रवादी काँग्रेस एक मोठं कुटुंब म्हणून घेतला, त्यांनी घेतलेल्या निर्णयाचा त्यांच्यावरती काय जो काय व्हायचा तो परिणाम होईल ही गोष्ट ठीक आहे, पण आत्ताच्या केंद्रातल्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये तातडीनं होण्यासारखं काहीच नाही. आणि म्हणलं ना, महाराष्ट्रात तर 3 वर्ष आता कुठल्याच निवडणुका नाही, पण आपल्याकडं फुकट चर्चा मात्र होत राहते. दुसरा एक आमचा आक्षेप आहे तो यासाठी, अजित पवार यांच्या मृत्यूनंतर जी काही चर्चा करत असताना त्यांच्या कुटुंबातली चर्चा मी समजू शकतो किंवा पवार कुटुंबियातली ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्याच्या संदर्भामध्ये, कारण की तो शरद पवारांच्या नंतरचा जबाबदार पुरुष असं म्हणतो की कर्तृत्ववान पुरुष असा होता. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत चर्चा करत असताना फक्त आपण त्यांच्या घरापुरती चर्चा करतो, या बाकीच्या कार्यकर्त्यांवरती अन्याय कशामुळे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वरकरणी जरी त्यांनी त्यांच्या घराण्यातली लोक समोर आणलेली असे दिसत असले तरी सुद्धा बाकीचे कितीतरी लोक त्यांच्याबरोबर होते आहेत ना. शरद पवार असो, अजित पवार असो, ह्यांच्याबरोबर पक्षामध्ये अतिशय चांगलं कर्तृत्व गेल्या जवळपास म्हणजे पवारांना आधीपासून साथ देणारे आणि अजितदादांना नंतरची गोष्ट, 25-25 30-30 वर्ष राजकारणात राहिलेले लोक आहेत. त्यांच्याबाबतली चर्चा न करता तुम्ही सुनेत्रा पवार, सुप्रिया पवार, पार्थ पवार, युगेंद्र पवार, रोहित पवार ह्यांचीच जर चर्चा करत राहाल तर हे कुठल्या नेमक्या निरोगी अशा राजकीय व्यवस्थेचं लक्षण आहे? लोकशाहीमध्ये लोकांनी निवडून द्यायचं असतं, ही काही घराणेशाही नाही. हे सगळं वारंवार माहीत असताना त्यांनी काय निर्णय घ्यावा परत मी सांगतो त्यांचा प्रश्न आहे. पण आम्ही चर्चा करत असताना सुद्धा त्या घराण्यापुरती चर्चा करतो, ते राजकीय पक्ष म्हणून. मी परत सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेसनी काय निर्णय घ्यावा हा पूर्णतः त्यांचा प्रश्न आहे. पण बाकीचे चर्चा करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसमधले इतर तुम्हाला कर्तृत्ववान लोकांची नावही दिसत नाहीत. चर्चा करत असताना पुन्हा तुम्ही त्यांच्या घरातली सगळी चर्चा करायला लागलात. म्हणजे हे पण एक कसं वाईट लक्षण आहे बघा. नेते घराणेशाहीला पाठिंबा देतात, त्या नेत्यांची ही वागणूक चूक आहे असं आम्ही म्हणत असताना आम्ही स्वतः परत काय करायला लागलो? आम्ही त्या नेत्याच्या माघारी चर्चा करत असताना राजकीयदृष्ट्या परत त्याच्या कुटुंबाची चर्चा करतो. म्हणजे हे काही कुठल्या निरोगी अशा लोकशाही व्यवस्थेचं द्योतक नाही आहे. जी राजकीय विचारसरणी आज संपूर्ण भारतामध्ये नेते त्यांच्या त्यांच्या वारसांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पुढं करतात याच्यावरती टीका होत असताना त्यांनी एखादा निर्णय घेतल्याच्या नंतर त्यांच्यावरची टीका मी समजू शकतो की त्यांनी घराण्यातल्याच लोकांना पुढं केलं, पण आधीच अशा प्रसंगी आम्हीच घराणेशाहीला प्रोत्साहन देणारी चर्चा सुरू करून टाकतो. म्हणजे ही आमची काय मनोवृत्ती, आमची काय मानसिकता आहे? ही जी अशी आपली लोकशाहीला विरोधी अशी आपली ही मानसिकता होऊन बसलेली आहे, चिंता वाटावी अशी परिस्थिती आहे. पवार कुटुंब लवकरात लवकर ह्या दुःखातून बाहेर येवो. राष्ट्रवादी काँग्रेसनी सुद्धा आपल्या नेत्याची निवड करून पक्ष बळकट करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करो. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये अतिशय अशा दुःखाच्या प्रसंगी सुद्धा, म्हणून म्हणलं मी की ते सुरेश भट म्हणले तसं, संपूर्ण राख गेली हाडे विकून झाली, ते मागत आता आता आपापली दलाली, अशी परिस्थिती होऊन बसलेली, तिचा निषेध. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.